हाय फ्रेंड, तुमचं वय खूप जास्त असेल ना आणि तुम्हाला जर वजन कमी करायचं आहे किंवा तुमची बॉडी तुम्हाला ॲक्टिव्ह ठेवायची आहे, बॉडी तुम्हाला पूर्ण हलकी हलकी वाटली पाहिजे, खूप जास्त बॉडी सुस्त झालेली आहे, आळस झालेला आहे आणि शरीरावरचा फॅट पण खूप जास्त दिसतोय, तर तुम्हाला ना मी एकदम सिंपल एक्सरसाइज दाखवणार आहे. व्हिडिओ समोर ठेवा आणि एक्सरसाइज करा. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर नवीनच व्हिडिओ पाहत एक्सरसाइज करताय, तुम्हाला माझ्या एवढं काउंटिंग जमत नसेल ना, तर फक्त तुम्ही 10 वेळा काउंट करून थांबलात ना तरीही चालेल. खूप सोपे व्यायाम आहेत, इझिली करणार आहात. तर मग चला स्टार्ट करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे आपल्याला जॉगिंग पासून स्टार्ट करायचंय. थोडं हळूहळू पाय वरती उचलायचे. आता जे लोक एकदम म्हणजे ज्यांचं वय खूप आहे आणि पाय वरती उचलणार नाही, हळूहळू करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता जे लोक थोडं स्पीड वाढवू शकतात त्यांनी स्पीड वाढवायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता हा आपला वॉर्मअप झालेला आहे. आता आपण इथे एक्सरसाइजला सुरुवात करणार आहोत. दोन्ही पायांमध्ये आपल्या शोल्डर एवढा गॅप ठेवायचा आहे आपल्याला. आता इथे आपल्याला श्वास घेत दोन्ही हात वरती, इनहेल एक्झेल, 1 2 3 4 5. श्वास घ्यायचे, पूर्ण हिल्स वरती उचलायचे आहेत आपले. 6 7 8 9 10. अजून 10 काउंट करूया. 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. थोडा 10 सेकंड बॉडी रिलॅक्स करायची. दोन्ही पायांमध्ये ना आपल्या शोल्डर एवढा आपल्याला गॅप ठेवायचा आहे. आणि आपल्या इथे श्वास, आता ज्या लोकांना पाठदुखीचा त्रास आहे ना त्यांच्यासाठी मी वेगळं व्हेरिएशन दाखवणार आहे. पाठदुखी आहे त्यांनी खाली पूर्ण बँड व्हायचं नाहीये. ज्या लोकांना कंबरदुखी पाठदुखी आहे त्यांच्यासाठी श्वास घ्यायचे दोन्ही हात वरती आणि हळूहळू श्वास सोडत दोन्ही हात खाली. तुमच्या फिंगर्सला हात टच करायचे आणि मान खाली होल्ड. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. इथे आपली नॉर्मल ब्रिदिंग असणार आहे. पुन्हा इथे श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत हात खाली. आता ज्या लोकांना कंबरदुखीचा त्रास आहे, पाठदुखीचा त्रास आहे, त्यांनी काय करायचंय, श्वास घेतले हात वरती आणि श्वास सोडत हळूहळू हात खाली. फक्त तुम्हाला समोर असं वाकायचंय बस, आणि इथे होल्ड राहायचंय. 10 वेळा काउंट करायचंय आणि होल्ड अँड स्लोली रिलॅक्स. आता हीच एक्सरसाइज आपण कंटिन्यू मध्ये करणार आहोत. श्वास घेतले हात वरती, श्वास सोडत हात खाली. 1 2, पोटावरती पूर्ण दाब येणार आहे, पोटावरचा फॅट कमी व्हायला मदत होणार आहे. 3, श्वास घेत अप व्हायचंय, वरती यायचंय, श्वास सोडत खाली. 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. 10 वेळा काउंट करायचंय, रिलॅक्स व्हायचंय. आता ज्या लोकांना पाठदुखीचा त्रास आहे त्यांनी काय करायचंय, सेम त्याच व्हेरिएशन मध्ये फक्त हाफ बेंड व्हायचंय. 1, पाठ कंबर सरळ असणार आहे. 2, बस असं तुम्हाला कंटिन्यू मध्ये करायचं आहे. आता आपण इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. दोन्ही हात तुम्हाला तुमच्या कमरेवरती ठेवायचे आणि फक्त तुमच्या हिप्सला तुम्हाला रोटेट करायचंय. 1, 2, पूर्ण रोटेट करायचंय. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता आपल्याला अँटी क्लॉकवाईज करायचंय डाव्या साईडून. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. Relax करा थोडा वेळ, 5 किंवा 10 सेकंड रिलॅक्स करा. आता नेक्स्ट काय करायचं आपल्याला, दोन्ही हात ना तुम्हाला तुमच्या मांड्यांवरती ठेवायचे. हळूहळू तुम्हाला पाय तुमचा अप करायचा. आता बॉडी बॅलन्स होणार नाही तर काय करायचंय, वॉलचा सपोर्ट घेऊन सुद्धा करू शकता. हात तुम्हाला वॉलला ठेवायचा आहे, टच पकडून ठेवायचं व्यवस्थित. हळूहळू पाय वरती. 1, 2, 3. आता तर तुम्ही काय करू शकता, चेअरला पकडू शकता. थोडी उंच हाईटवाली चेअर घ्या, त्याला तुम्ही व्यवस्थित असं सपोर्ट म्हणजे असं पकडायचं आहे हाताने आणि तुम्हाला 1, 2, आणि जे लोक इझिली करू शकतात त्यांनी हात मांडीवरती ठेवायचे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. आपल्याला अपोजिट साईडला सुद्धा करायचंय. जेवढा पाय वरती येतो तेवढा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. थोडा वेळ रिलॅक्स करा, फक्त 10 सेकंड बॉडी रिलॅक्स. दोन्ही हात आपल्याला आपल्या कमरेवरती ठेवायचे आणि फक्त आपला पाय आहे ना आपल्या बोटांवरती ठेवायचं आहे आणि आपल्याला पाय पुढे स्ट्रेच करायचं आहे. 1, पुन्हा पाठी आला की पाय पाठीमागे, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, जेवढा वरती येतोय ना तेवढा घेऊन या, 9, 10 अँड रिलॅक्स. सेम आपल्याला अपोजिट साईडला left leg, 1, 2, body balance केली, वॉलचा सपोर्ट घेतला ना तरीही चालेल, किंवा बॉडी बॅलन्स होत असेल तर तुम्ही विदाऊट सपोर्ट शिवाय करू शकता. 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. Next exercise पाहूया. 10 सेकंड बॉडी रिलॅक्स करा. दोन्ही आपल्याला व्यवस्थित आपण मांडी घालून बसणार आहोत. थोडेसे पाय लूज ठेवायचे, दोन्ही हात समोर ठेवायचे, इथे श्वास घ्यायचे आणि श्वास सोडत तुम्हाला उजव्या साईडला तुमच्या कमरेला ट्विस्ट करायचंय, पाठीमागे बघायचंय, श्वास सोडून द्यायचंय, पुन्हा श्वास घेत हात वरती सरळ ठेवायचे, डाव्या साईडला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. आता त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पाय आपल्या तसेच थोडेसे लूज ठेवायचे आहेत, पाय एकदम घट्ट करून बसायचं नाहीये. इथे तुम्हाला तुमच्या उजव्या हाताने तुमचा डावा गुडघा पकडायचा आहे आणि तुमचा डावा हात तुम्हाला श्वास घेत वरती पूर्ण स्ट्रेच करायचंय, पूर्ण हात कानाला टच होऊन आला पाहिजे, खाली बँड व्हायचंय आणि hold. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and slowly relax. आता हीच एक्सरसाइज आपल्याला कंटिन्यू मध्ये करायची आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. Same आपल्याला डाव्या हाताने आपला उजवा गुडघा पकडायचा आहे. श्वास घे, उजवा हात वरती अँड होल्ड. इथे श्वास सोडून द्यायचा आहे, नॉर्मल ब्रिदिंग ठेवायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and slowly relax. Continue. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. Relax व्हायचं. नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही हात आपल्याला वरती, श्वास घेत दोन्ही हात वरती, दोन्ही हात इंटरलॉक करायचे आहेत, पूर्ण हात वरती स्ट्रेच करायचे आणि ह्या पोझिशनमध्ये होल्ड राहायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and slowly relax. आता हीच एक्सरसाइज आपल्याला कंटिन्यू मध्ये करायची. श्वास घेतले, दोन्ही हात वरती, श्वास सोडत खाली. 1 2 3 4, हात पूर्ण वरती स्ट्रेच करायचे. 5 6 7 8 9 10 and relax. Relax व्हायचं आहे. तर ते नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. दोन्ही लेग्स थोडेसे ओपन करायचे, उजवा पाय जवळ घेऊन यायचे, त्यानंतर डावा पाय, दोन्ही पाय एकत्र जॉईन करायचे, दोन्ही हात इंटरलॉक करून पायाच्या खाली ठेवायचे आणि लेग्स आपल्याला अप डाऊन करायचे आहेत. 1 2 3, पाठ एकदम सरळ. 4 5 6 7 8 9 10 and relax. इथे आपल्याला श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत हळूहळू खाली बेंड व्हायचंय, हळूहळू खाली जायचंय, जेवढं शक्य आहे तेवढंच खाली जायचंय आणि hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and slowly relax. Relax व्हायचंय. तर फ्रेंड्स, खूप सोपे व्यायाम प्रकार आहेत, नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.